नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळ तालुक्यातील पवना आणि इंद्रायणी नद्या या येथील जनसत्तेसाठी जीवनदायिनी ठरलेल्या आहेत. परंतु या नद्यांमध्ये अनेक नाल्यांचे पाणी तसेच कारखान्यांतून निघणारे केमिकलयुक्त सांडपाणी थेट नदीपात्रात सोडले जात असल्याने या नद्या मोठ्या प्रमाणात प्रदूषित होत आहेत. त्यामुळे नद्यांमध्ये फेस दिसू लागला असून जलपर्णीही मोठ्या प्रमाणात वाढत आहे. या संदर्भात आमदार सुनील शेळके यांनी विधानसभेत आवाज उठवला. इंद्रायणी नदी स्वच्छतेसाठी शासनाने पाचशे सत्याहत्तर पॉईंट सोळा कोटी रुपयांचा सविस्तर प्रकल्प अहवाल तयार केला आहे. राज्य शासनाने त्यास मान्यता दिली असून तो केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला आहे. या प्रकल्पाला केंद्र सरकारकडून साठ टक्के आणि राज्य शासनाकडून चाळीस टक्के अनुदान मिळणार आहे. या प्रकल्पांतर्गत विविध गावांमध्ये एस टी पी प्लांट उभारण्याचे काम सुरू आहे, मात्र त्याची गती मंद असल्याची त्यांनी तक्रार केली. तसेच नद्यांची स्वच्छता लवकरात लवकर व्हावी यासाठी शासनाने ठोस पावले उचलावीत अशी मागणी त्यांनी केली. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी या मुद्द्यावर उत्तर देताना सांगितले की राज्य शासन नदी स्वच्छतेसाठी तातडीने उपाययोजना करत आहे. इंद्रायणी, मुळा मुठा आणि इतर नद्यांच्या पुनरुज्जीवनासाठी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर करण्यात आला आहे. एस टी पी प्रकल्प वेळेत पूर्ण व्हावेत यासाठी बैठका घेण्यात आल्या असून संबंधित विभागांना कार्यवाही करण्यास भाग पाडले जात आहे. मुंडे यांनी नमूद केले की जलप्रदूषण टाळण्यासाठी महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींची वेगळी कार्यशाळा आयोजित केली जात आहे. तसेच नद्यांमध्ये प्रदूषण करणाऱ्या उद्योगांवर कठोर कारवाई करण्यासाठी एक नवीन समिती स्थापन केली जाणार आहे. उद्योगांकडून घेतले जाणारे डिपॉझिट वाढवण्याचा विचारही केला जात आहे, जेणेकरून नियम मोडणाऱ्या उद्योगांवर आर्थिक दडपण राहील. तसेच पर्यावरण वातावरणीय बदल विभागाच्या मागणी क्रमांकाअंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षासाठी एकूण चारशे सदुसष्ट पॉईंट त्रेचाळीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. याचा वापर नदी पुनरुज्जीवन, प्रदूषण नियंत्रण आणि पर्यावरणीय सुधारणा करण्यासाठी केला जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.